कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, बंदिया हर मैदान फतेह. अशी एक एक मैदानं सर करत आज आपण 1 लाख सबस्क्रायबर्सचा अतिशय महत्वाचा असा टप्पा या ठिकाणी घातलाय. आजच्या या शुभ दिवशी म्हणजे आज अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे आणि त्याच शुभ मुहूर्तावर आज कोकण नाऊने 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा या ठिकाणी पूर्ण केलाय. अगदी महत्वाचा टप्पा, कोकण नाऊच्या विकासातला अगदी महत्वाचा टप्पा या ठिकाणी होता आणि तो टप्पा आपण या ठिकाणी पूर्ण केलाय.
अगदी थोड्याच वेळात आता आपण केक कटिंग सुद्धा करणार आहोत. कोकण नाऊचे 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत आणि त्याच आनंदामध्ये आपण आता थोड्याच वेळात केक कटिंग करणार आहोत. हॅलो, आता आपलं लाईव्ह सुरू होणार आहे आणि अगदी थोड्या वेळापूर्वीच आता सुरुवात करणारच आहोत लाईव्ह करायला. कोकण नाऊचे 1 लाख सबस्क्रायबर्स आज झाले आहेत आणि अगदी त्याच आनंदामध्ये आपण हे सेलिब्रेशन करतोय. आणि इथे आपण बघू शकतोय चिन्मय आणि साईनाथ सर केक ओपन करतायत. एकदम यमी यमी केक आहे हा आणि कोकण नाऊचा त्याच्यावरती लोगो सुद्धा आहे अगदी छान. आणि 1 लाख सबस्क्रायबर झाले तर अक्षय तृतीयेच्या निमित्ताने, तर त्यासाठी हा केक कटिंग होतोय. आणि आपण बघू शकतो थोड्याच वेळात आपण लाईव्ह सुरू करणार आहोत आणि त्या लाईव्हसाठी आपली जी टेक्निकल टीम आहे ती सुद्धा थोड्याच वेळात आपण लाईव्ह सुरू करणार आहोत. आणि हा खरंच एक आनंदाचा क्षण आहे कोकण नाऊसाठी. अगदी सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आपण हा आनंद बघू शकतोय. केक कटिंग होणार आहे आणि खरं तर मला खूप घाई झाली आहे, तो केक खूप यमी दिसतोय. तर आपण
प्रत्येकाची प्रतिक्रिया घेणार आहोत. सर्वप्रथम आपण विकास गावकर सर यांच्याकडे जातोय, त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांना नेमकं आज कसं वाटतंय. तर संचिता, आपण जाऊया का सरांकडे? कोकण नाऊसाठी आज महत्वाचा दिवस आहे, कारण कोकण नाऊ चॅनलने आज 1 लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा आज या ठिकाणी पूर्ण केला आहे. त्यानिमित्ताने कोकण नाऊचे संचालक विकास गावकर सर आज आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कशा प्रकारे तुमच्या भावना व्यक्त कराल आज?
नक्कीच चिन्मय, आजच्या भावना आहेत त्या शब्दात व्यक्त करणं कठीण आहे. कारण एक तर आज 1 लाखचा टप्पा आपण पूर्ण केलाच आहे, त्याचबरोबर एक दुर्मिळ असा क्षण जुळवून येणं अवघड असतं. कारण आपण एखाद्या वेळेला बघतो की एखादा शुभ कार्य असतं, त्याचा शुभ कार्याचा मुहूर्त ठरवतो आणि तो मुहूर्त म्हणतो की आपण तो असावा, अक्षय तृतीया असावा किंवा असा काहीतरी मुहूर्त असावा. पण मला सांग, 1 लाखाचा मुहूर्त आणि तो पण जुळवून आणणं शक्य असतं का? आणि अशा पद्धतीचा एक वेगळा मुहूर्त आज जुळून आला, म्हणून या दृष्टीने हे कोकण नाऊसाठी खूप महत्त्वाचं आहे.
नाही, अशक्यच आहे.
आपण 1 लाखाचा टप्पा पार केलाय, पुढे 10 लाख गाठणार आहोत, 20 लाख गाठणार आहोत, पण आजचा जो क्षण आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि दुसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या सगळ्या आमच्या टीमने, म्हणजे सगळ्या टीमचं हे कौतुक करावं लागेल, कारण या सगळ्यांच्या कष्टाचं आज चीज झालंय. त्यामुळे या सगळ्या दृष्टीने आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सगळ्या दर्शकांचे, हितचिंतकांचे, जाहिरातदारांचे आणि आमच्यावर प्रेम करणाऱ्या लाखो दर्शकांचे, लाखो लोकांचं आम्ही आज या क्षणाला खूप खूप आभार मानतोय. आम्हाला खूप टप्पा पुढचा गाठायचा आहे आणि या सगळ्या टप्प्यावर आम्हाला तुमची जी मदत आहे ती अशीच अपेक्षित आहे. कोकण नाऊ हे तुमचं स्वतःचं हक्काचं व्यासपीठ बनणार आहे आणि पुढच्या काळात आता जसं बातम्या आहेत किंवा इतर आहेत तशाच पद्धतीने आमची जी वाटचाल आहे ती पुढच्या काळातही अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे.
नाऊचे संचालक माननीय श्री विकास गावकर सर अगदी दर्शकांबरोबर संपूर्ण टीमचे त्यांनी आभार मानलेत आणि संपूर्ण टीमला या यशाचं जे क्रेडिट आहे ते त्यांनी दिलेलं आहे.
तर नक्कीच यासोबत आता आपल्या सोबत आहेत कोकण नाऊच्या संचालिका वैशाली गावकर मॅडम. त्यांची सुद्धा प्रतिक्रिया आता आपण जाणून घेणार आहोत. जाऊयात वैशाली मॅडमकडे. मॅडम, काय सांगाल एकूणच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती आपले 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत, कसं वाटतंय?
संचिता, नक्कीच हे प्रेक्षकांच्या प्रेमामुळेच साध्य झालेलं आहे आणि कुठेतरी कोकण नाऊच्या टीमने जे कष्ट घेतले आहेत त्या कष्टाला देवाने पण साथ दिलेली, म्हणूनच तर आज अक्षय तृतीया आणि हा मुहूर्त जोडून आलेला आहे. कोकण नाऊचे दर्शक, हितचिंतक आणि जाहिरातदार यांनी जसं कोकण नाऊवर आजपर्यंत प्रेम केलं तसंच याही पुढे प्रेम करावं अशी अपेक्षा मी व्यक्त करते.
नक्कीच मॅडम, दर्शक आपल्यासोबत नेहमीच असे यापुढे देखील आपल्यासोबतच राहतील.
नक्कीच संचिता, कोकण नाऊचे संपादक रोहन नाईक देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, 1 लाखांचा महत्त्वाचा टप्पा आपण आज पार केलाय, कशा भावना व्यक्त करा?
नक्कीच चिन्मय, तू म्हणशील त्याप्रमाणे आजचा जो दिवस आहे, आजचा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा असा दिवस आहे. आणि एकंदरीत तू सांगशील त्याप्रमाणे 1 लाख आता आपल्याला मोठं अचिव्हमेंट करायचं आहे. पुढे 10 लाख आहे, 15 लाख, आणि आपल्यावर आता थोडं दडपण की आपल्या जे दर्शक आहेत त्यांना वेळेत बातम्या देणं आणि विशेष बातम्या देणं. कारण कोकण now number 1 का ठरतंय आजपर्यंत आपण बघितलं, दशावतार असेल आपला, किंवा त्यानंतर आपण कीर्तन अष्टक आणलं, त्यानंतर क्रिकेट स्पर्धा घडली, बातमी मागची बातमी आज नॉर्मल बातमी घडली, त्यानंतर पुढे काय घडणार आहे ही सुद्धा कोकण नाऊने पहिल्यांदा दिली. आणि हाच मुद्दा आपण आज जनतेसमोर सोडला, त्यामुळे आपण 1 लाखाचं टार्गेट जे होतं आपलं ते पूर्ण करू शकलो. आणि त्यामुळे आपल्याला आता पुढे मजल मारायची आहे, पुढे हळूहळू मुंबई सुद्धा येते, रत्नागिरी आणि रायगड हे आपल्या आता जे प्रदेश आहेत ते आपल्याला पादाक्रांत करायचे आहेत. त्यामुळे एकंदरीत माझं म्हणणं आहे की आपण हा टप्पा नक्कीच पूर्ण करू.
आता आपल्यासोबत आहेत कोकण नाऊचे ब्युरो साईनाथ गावकर. साईनाथ सर, काय सांगाल एकूणच कोकण नाऊच्या या आजपर्यंतच्या वाटचालीबद्दल?
संचिता, आजपर्यंतची कोकण नाऊची वाटचाल ही खरंच दैदिप्यमान ठरली आहे. याचं एकमेव कारण आहे लाखोनी दर्शकांचं कोकण नाऊवरती असलेलं प्रेम. संचिता, आज अक्षय तृतीयेचा मुहूर्त आहे आणि अक्षय तृतीयेच्या या शुभ दिवशी कोकण नाऊ हे 100 नंबरी सोनं ठरलेलं आहे. कारण की अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं खरेदीला फार मोठं महत्त्व असतं.
या sindhudurg जिल्ह्यासहित संपूर्ण कोकणातील दर्शकांनी कोकणचं नंबर 1 चॅनल म्हणून kokan now चॅनलला हेरलेलं आहे आणि ते स्वीकारलं आहे. म्हणून आजच्या अक्षय तृतीयेच्या दिवसाला कोकण नाऊच्या पदरात या सर्वच दर्शकांनी 1 लाख सबस्क्रायबरची माळ जी आहे ही कोकण नाऊच्या गळ्यामध्ये घातली आहे. संचिता, खरंच मला सांगताना आत्मिक समाधान वाटतं की कोकण नाऊला आजपर्यंत जे उपक्रम राबवलेत ह्या उपक्रमांची शिदोरीच खऱ्या अर्थानं कोकण नाऊच्या पाठीशी कायमस्वरूपी उभी राहिलेली आहे. आजपर्यंत 9चं रात्रीचं बुलेटिन सलग वर्ष दीड वर्ष देणारं kokan now हे कोकणातलं एकमेव चॅनल आहे ज्याने अखंडितरित्या गेले वर्षभर ते पण लाईव्ह स्थितीमध्ये आपलं बुलेटिन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे पहिला व्हर्च्युअल महादशावतार हा कोकण नाऊनं सादर केला आणि त्यानंतर इतर इलेक्ट्रॉनिक मीडिया असतील किंवा इतर प्रसारमाध्यमं असतील, ही प्रसारमाध्यमं अशा पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी पुढे यायला लागले. त्यानंतर महादशावतार झाल्यानंतर आपण महाडबलबारी व्हर्च्युअल पहिली महाडबलबारी कोकण नाऊनं केली. त्यानंतर फुगडी महोत्सव असेल, कीर्तन महोत्सव असतील, कीर्तन अष्टक असेल, असे वेगवेगळे सांस्कृतिक उपक्रम कोकण नाऊनं केले. म्हणूनच संचिता, आजच्या घडीला kokan now हे कोकणातलं नंबर 1चं चॅनल आहे, ते दर्शकांनी सिद्ध केलं आहे. राजकीय, सामाजिक, आर्थिक, औद्योगिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान जो आहे हा कोकण नाऊच्या ह्या मंचावरती वेळोवेळी झालाय आणि याही पुढील कालावधीमध्ये हा सन्मान केला जाणार आहे. त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न हे शासन दरबारी मांडणारं kokan now हे एकमेव चॅनल कोकणातलं आहे. म्हणूनच कोकणातील दर्शकांचं उत्स्फूर्त असं प्रेम जे आहे ते आम्हा नेहमीच भेटत असतं. संचिता, सांगताना खरंच आनंद वाटतो. अगदी सुरुवातीपासूनचा कोकण नाऊच्या प्रवासातील एक साक्षीदार मी आहे आणि या साक्षीदाराला 1 लाखाचा टप्पा गाठत असतानाचा जो आनंद आहे ना संचिता, हा शब्दात ना कुठल्या कवितेमध्ये, ना कुठल्या लेखामध्ये, ना कुठल्या बातमीमध्ये मुळीच व्यक्त करता येणार नाही.
नक्कीच.
kokan now निश्चितच असं पुढे जात राहणार आहे, कारण कोकण नाऊच्या पाठीशी कोकण नाऊचे संचालक माननीय विकास गावकर आणि संचालिका वैशाली गावकर यांचं मार्गदर्शन आहे. विकास सरांचा 25 वर्षाचा पण त्यापेक्षाही अधिक कालावधीचा पत्रकारितेचा प्रदीर्घ अनुभव हा कोकण नाऊच्या सोबतीने आहे. त्यामुळेच आजही kokan now हे कोकणातलं नंबर 1चं चॅनल आहे आणि याही पुढील काळात kokan now हे केवळ कोकणातील नव्हे तर महाराष्ट्रातील नंबर 1चं चॅनल होणार आहे. फक्त आजपर्यंत आमच्या सर्व दर्शकांनी जे आम्हा सर्वांवरती प्रेम दाखवलंय, प्रेम दिलंय, तसंच प्रेम कोकण नाऊवरती आपण सर्वांनी याही पुढील काळात दाखवाल याचाही मला विश्वास आहे. त्यामुळे संचिता, फार मोठा आनंद झालाय, फार मोठं समाधान आजच्या घडीला या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती शुभ दिवसाला मनाकडे वाटतंय.
चिन्मय, आता आपण कोकण नाऊचे ब्युरो साईनाथ गावकर यांची प्रतिक्रिया घेतली. एकूणच त्यांनी भावना व्यक्त केल्या आणि मला सुद्धा आज खरं तर बोलावंसं वाटतंय, कारण आपण खूप वाट बघतच होतो, कारण किती प्रेक्षक आपल्यापर्यंत पोहोचत आहेत, कोकणातले जास्तीत जास्त प्रेक्षक आपल्यापर्यंत पोहोचण्याची आपण वाट बघत होतो आणि आज नेमकं अक्षय तृतीयेच्या दिवशीच 1 लाख सबस्क्रायबर्स आपले पूर्ण झालेत. आणि खरंच आता ही जी गोष्ट आहे ही सगळ्यात पहिल्यांदा आपल्या ऑफिसमधून ज्याने बघितली, तुला माहिती आहे कोणी बघितली?
निश्चित मला माहिती आहे, आपण त्याच्याहीकडे जाणार आहोत, परंतु मी तत्पूर्वी सांगू इच्छितो की आजच्या म्हणजे अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर जे 1 लाखचा टप्पा आपण पार केलाय, दुग्ध शर्करा योग म्हणायला याला काहीच हरकत नाही आहे. त्याप्रमाणे असे बरेचसे चेहरे आहेत, आपण जे यापूर्वी चेहरे पाहिले ते नेहमी स्क्रीनवर झळकत असतात, त्याला आपण दिसत असतं आपल्याला स्क्रीनवर, परंतु असेही चेहरे आहेत जे नेहमी पडद्याच्या मागे असतात, परंतु त्यांची भूमिका फार महत्वाची असते.
तर आपण जाऊयात ज्याने आज 1 लाख सबस्क्रायबर्स झाले, ज्याने पहिल्यांदा सगळ्यात बघितलं आणि ही आनंदाची बातमी आम्हाला दिली. चिन्मय, तर आता आपण आलो ज्याने ही सगळ्यात आनंदाची बातमी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दिली, तो आपला एडिटर आहे, त्याच्याकडे आपण आलेलो आहोत. काय सांगशील दादा, जेव्हा तू सगळ्यात पहिल्यांदा बघितलंस की 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत आणि ही आनंदाची बातमी तू आम्हाला सगळ्यांना दिलीस, तुझ्या भावना एकूणच काय होत्या त्यावेळी?
त्यावेळी मला खूप चांगलं वाटलं. एवढं वर्ष जी मेहनत केली त्याचं चीज झाल्यासारखं मला वाटलं आणि कोकण नाऊचे लवकरात लवकर 10 लाख सबस्क्रायबर पूर्ण होतील अशी मला आशा आहे.
त्यानंतर कोकण नाऊचे मार्केटिंगचे राजेश हेदळकर सर आपल्यासोबत आहेत. सर, आज 1 लाखाचा टप्पा, महत्वाचा जो टप्पा होता कोकण नाऊने पूर्ण केलाय, काय भावना व्यक्त कराल?
आज आम्ही सर्व पूर्ण टीम काय आम्ही एवढे खुश आहोत की आम्हाला आता बोलणं म्हणजे खूप आनंदाचा क्षण वाटतो आम्हाला. हा बोलायचं म्हणजे खूप बोलायचं वाटतंय काय, पण आज मी खूप खुश आहे. आणि मी एक सांगू शकतो की हे सर्व आमचे दर्शक आहेत आणि ह्यांनी दिलेलं आमचं प्रेम हे आज आम्हाला दिसून आलेलं आहे. आणि नक्कीच मला वाटतं की आपण पुढे 10 लाखाचा टप्पा नक्की आपण पूर्ण करू हे मी हे म्हणतो. आणि त्याच्यात आमचे विकास गावकर सर यांनी चांगलं मार्गदर्शन व आम्हाला सहकार्य खूप करतात.
नक्कीच सर, कोकण नाऊचा प्रत्येक सदस्य म्हणतो की लवकरात लवकर कोकण नाऊ 10 लाखाचा टप्पा या ठिकाणी पार करेल, त्यामुळे निश्चित मला विश्वास आहे की कोकण नाऊ लवकरात लवकर 10 लाखाचा टप्पा पार केल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी.
नक्की.
कोकण नाऊचे पडद्यामागचे अजून काही
यानंतर आपले सहकारी मित्र आपल्यासोबत आहेत. काय सांगशील मेघनाथ एकूणच की कसं वाटतंय आता 1 लाखचा सबस्क्रायबरचा टप्पा जो आहे तो कोकण नाऊने आज पूर्ण केलाय, नेमका अक्षय तृतीयेच्या दिवशी काय तुझ्या भावना आहेत एकूणच?
देतोय आहे.
निश्चितच संचिता, मला खूप आनंद होतोय. कोकण नावचे आज 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत.
तुम्हाला आता कॉल करायचं तुम्ही गेला
मी अशी इच्छा व्यक्त करतो की लवकरच 1 कोटी सबस्क्रायबर पूर्ण व्हावेत.
मेघना, तू जशी इच्छा व्यक्त केलीस 1 कोटी सबस्क्रायबर्स पूर्ण व्हावेत आपल्या सगळ्यांच्या मेहनतीने आणि दर्शकांच्या पाठिंब्यामुळे आपण लवकरात लवकर तो सुद्धा टप्पा पूर्ण करूया.
प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद होता, प्रत्येकाची प्रतिक्रिया दिली आहे. संचिता, काय सांगशील, कशा प्रकारे तू तुझा आनंद व्यक्त करशील?
चिन्मय, आपण याची जी वाट आहे ती सुरुवातीपासूनच बघत होतो. जेव्हापासून कोकण नाऊ सुरू झाले अगदी तेव्हापासून इथे असलेला प्रत्येक जण या क्षणाची वाट बघत होता की कधी 1 लाख सबस्क्रायबर्स पूर्ण होत आहेत आणि फक्त आणि फक्त दर्शकांच्या प्रेमामुळेच हा टप्पा जो आहे तो आपण गाठलेला आहे. आणि या पुढचा जो सुद्धा टप्पा आहे, मी आपल्या सर्व दर्शकांना विनंती करते की तुमचं प्रेम जे आहे ते आमच्यासोबत असंच राहू द्यात आणि जो आमचा 1 कोटीचा जो आमचा टप्पा गाठायचा जे ध्येय आहे ते सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करण्याची आम्हाला ताकद येऊ देत. तुमच्या प्रार्थना आणि तुम्ही जे कोकण नाऊला जसं आतापर्यंत दिलाय, तसंच यापुढे सुद्धा पाठिंबा देत राहा आणि कोकण नाऊवरती असंच भरभरून प्रेम करत राहा.
आपण 1 लाखांचा टप्पा या ठिकाणी पूर्ण केलाय. आपल्याला हळूहळू 10 लाखांचा आणि त्यानंतर 1 कोटींचा टप्पा सुद्धा पूर्ण करायचा आहे. त्यासाठी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगेन, थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही, घाबरायचं नाही गड्या, घाबरायचं नाही. धन्यवाद.